अ, मित्रांनो नमस्कार. आपण यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपलं मनापासून स्वागत. बघा, आपण अ, या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. या कंपनीचं नाव आहे E to E network limited. बरेच वेळेस आपण डिस्कस केलेले, परत आपण डिस्कस करूया. बघा, अ, एक सतराशे ऐंशी रुपये आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. तुमच्यासमोर मांडण्याचा उद्देश हाच की हा कंपनी आपल्याला तेजीमध्ये सतत चालताना दिसते. तर या कंपनीवर रिसर्च करणं आपल्याला थोडंसं गरजेचं वाटलं मला, म्हणून मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. बघा, पाच पर्सेंटपर्यंत आपल्याला या सर स्टॉकनं आपल्याला अप्पर सर्किट लावलेलं दिसते. मागील सहा महिन्यामध्ये जर रिटर्न बघितला तर कंपनीनं आपल्याला एकशे पंचवीस पर्सेंटपर्यंत खूप चांगला असा रिटर्न या कंपनीनं मिळवून दिला दिसतो. मॅक्सपर्यंत जर बघितले, मार्केटला कंपनी लिस्ट आलेली बावीसमध्ये, एप्रिल बावीसमध्ये, तेव्हापासून जर बघितलं तर चोवीस सॉरी तेवीस आणि चोवीस दोन वर्षामध्ये कंपनीनं किती अकराशे चाळीस पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न दिलेला आहे. मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. या कंपनीच्या जर आपण थोडासा याच्यावर जर न नजर टाकली, या कंपनीच्या प्रॉफिटवर जर नजर टाकली आणि या कंपनीचं जर थोडंसं फंडामेंटलवर जर नजर टाकली तर आपल्या लक्षात येऊ शकतं कंपनी खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. फक्त पंचवीसशे करोड मार्केट कॅप आहे कंपनीचं, आपण पकडू शकतो. ही कंपनी पकडणंही गरजेचं आहे. बघा, आर ओ सी पण पंचवीस पर्सेंटपर्यंत आहे, आर ओ ई छत्तीस पर्सेंटपर्यंत आपल्याला कंपनीचा दिसतो. प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ बघितली तर एक आपल्याला सुरुवातीला बघते एक करोडहून दहा करोड, एकवीस करोड, एकोणतीस करोड, छत्तीस करोड, चौतीस करोड, पस्तीस करोड आणि बावन्न करोड इतकी आपल्याला या कंपनीच्या सेलमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते. बघा, नेट प्रॉफिटमध्ये बघितलं सुरुवातीला कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना सुद्धा एक वेळेस अशी होती की कंपनी मायनसमध्ये पण सुद्धा गेली होती. बघा, मायनसमध्ये गेल्याच्यानंतर सहा करोड, दहा करोड, बावीस करोड आणि पंचवीस करोड परत कंपनीनं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जंप दाखवताना दिसते कंपनीवर. बरं, या कंपनीचं जर थोडंसं आपण नजर टाकली तर एकशे चौवेचाळीस करोड यांच्यावर रिझर्व आपल्याला कर्ज दिसते आणि छप्पन करोड यांच्याकडे रिझर्वसुद्धा दिसतो. बघू शकतो आपण या कंपनीचा जर इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर बघू शकतो आपण इन्व्हेस्टर प्रमोटरची होल्डिंग आपल्याला एकोणसाठ पर्सेंट दिसते. पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला चौतीस पर्सेंटपर्यंत दिसते आणि फॉरेन इन्व्हेस्टर झिरो सॉरी एक पॉईंट अठ्ठावीस पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर चार पॉईंट एकतीस पर्सेंटपर्यंत दिसतात. आणि ई टू ई नेटवर्कमध्ये कंपनी काम करताना दिसते. नेटवर्कचं या कंपनीचं काम आहे आणि फ्युचर पण या कंपनीचं असू शकते. आणि ग्रोविंग बघितली तर या चार्टकडे जर बघितलं तर सुंदर असा कंपनीचा चार्ट दिसतो आपल्याला. आपल्याला सातत्याने कंपनी ग्रो करताना दिसते, तरी आपण या कंपनीवर नजर ठेवू शकतो. मित्रांनो, हा जर आपल्याकडे स्टॉक असेल तर विकण्यासारखी काही याच्यामध्ये हे वाटत नाही, पण नसेल तर एंट्री पण सुद्धा घेऊ शकतो, कारण की असा स्टॉक आपल्याला फ्युचरमध्ये ग्रो करण्यासाठी अतिउत्तम ठरू शकतो.
नेक्स्ट कंपनी जर बघितली तर सुप्रिया लाईफ सायन्स लिमिटेड या कंपनीबद्दल बघू शकतो आपण. पाचशे अकरा रुपये आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते कंपनीची. एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला तीस पर्सेंटपर्यंत कंपनी तेजीमध्ये दिसते आणि मागील सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला चोपन्न पर्सेंटपर्यंत दिसते. आणि मार्केटला कंपनी लिस्ट झाली तेव्हापासून जर बघितलं आपण तर कंपनीनं आत्तापर्यंत आपल्याला पाच पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेला आहे. आपण या कंपनीला डिस्काउंटला कंपनी मिळत होती तेव्हाही आपण बघितलं जवळपास पन्नास साठ पर्सेंट ही कंपनी डिस्काउंटलाही सुद्धा मिळताना दिसत होती. आणि तेव्हापासून जर बघितले तर ॲज it is जर रिटर्न जर बघितलं तर आपल्याला एकशे सदुसष्ट पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला तेजीमध्ये चालताना दिसते. या कंपनीवर सुद्धा आपण थोडीशी हलकीशी नजर टाकू शकतो. या कंपनीच्या नेट प्रॉफिटवर आणि ग्रोथवर थोडी हलकीशी नजर टाकली तर आपल्या लक्षात येते कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, चार हजार करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी अजूनही आपणाला छोटी दिसते. पी जर बघितलं आपणाला इंडस्ट्रीचा पीच्या लेवलला कंपनीचा स्टॉकचा पी सुद्धा दिसतो आपल्याला तीसचा दिसतो आणि एकवीसचा आर ओ सी दिसते आणि आर ओ ई बघितलं तर पंधरा पर्सेंटपर्यंत दिसते. बघा, कंपनीच्या सेलमध्ये आपण ग्रोथ बघू शकतो. एकशे चौऱ्याऐंशी करोड, दोनशे तेरा करोड, दोनशे अठ्ठ्याहत्तर करोड, तीनशे बारा करोड, तीनशे एक्क्याण्णव करोड, पाचशे तीस करोड, चारशे एकसष्ट करोड, त्यानंतर पाचशे सत्तर करोड आणि पाचशे नव्याण्णव करोड इतकं आपल्याला तेजी दिसते. कशामध्ये तर शेअरमध्ये. नेट प्रॉफिटमध्ये जर बघितलं तर नऊ करोड एकोणचाळीस, त्र्याहत्तर, एकशे चोवीस, एकशे बावन्न, नव्वद, एको एकशे एकोणीस आणि एकशे पस्तीस, म्हणजे कंपनी आपल्याला ग्रो करताना चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसते. कर्जाचा विचार केला तर या कंपनीवर कर्ज फक्त पाच करोड इतकंच कर्ज आहे, म्हणजे कंपनी आपल्याला कर्जमुक्त होण्याच्या मार्गावर दिसते. बरोबर आहे, खूप कमी कम प्रमाणात या कंपनीवर आपल्याला कर्ज दिसते. रिझर्वचा विचार केला तर एक सातशे नव्याण्णव करोड इतकं यांच्याकडे रिझर्व दिसते, म्हणजे रिझर्वच्या तुलनेमध्ये या कंपनीवर कर्ज फार कमी प्रमाणात दिसते. अडुसष्ट पर्सेंटपर्यंत आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये चार पॉईंट पंच्याण्णव पर्सेंटपर्यंत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर पाच पॉईंट अठ्ठेचाळीस पर्सेंटपर्यंत आणि पब्लिक बघितलं तर फक्त एकवीस पर्सेंटपर्यंत आपल्याला पब्लिक दिसते. केमिकल स्टॉक हे चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करू शकतं. बघा, केमिकल सेक्टर हे आपल्याला आतापर्यंत डाऊन चालताना दिसत होतं, पण आता आता या कंपनीमध्ये या सेक्टरमध्ये आपल्याला कुठेतरी भयानक तेजी येताना दिसेल. आणि हा यांनी एक वेळेस आता हे एकदा त्या ब्रेकआउटला आले आलेलं आहे आणि ब्रेकआउट एकदा या स्टॉकनं आणखीन केलं तर आपल्याला इथून सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं रिटर्न देऊ शकतो. तर या स्टॉकवर पण आपल्याला नजर ठेवणं मला तरी वाटतं गरजेचे आहे. बघा, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कुठलीही वेळ आपण योग्य निवडणं गरजेची आहे. बरोबर, आपल्याला जर स्टॉक आणि बिझनेस जर पसंत आला तर आपल्याला लाँग टर्मसाठी जर चालायचं असेल तर छोटी का होईना इन्व्हेस्टमेंट, पण आपण लगेच त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे. पण शेवटी फायनल डिसिजन स्वतःचं असणं महत्त्वाचं आहे. आपणाला त्या स्टॉकबद्दल रिसर्च करणं महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा आपण फंडामेंटल सगळ्या गोष्टी परफेक्ट माहिती करून घेतल्याच्या नंतर, सगळे पॅरामीटर आपल्या लक्षात आल्याच्या नंतरच आपण कुठल्याही स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे.
बघा, नेक्स्ट स्टॉक बर ब बघितला आपण तर ज्युबिलंट फूड वर्क्स लिमिटेड या कंपनीबद्दल आपण बघू शकतो. सहाशे अठ्ठेचाळीस आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. एकाच दिवसामध्ये कंपनी आपल्याला आठ पर्सेंटपर्यंत तेजीमध्ये दाखवलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीचा कंपनीला रिटर्न झाला. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर अकरा पर्सेंट, सहा महिन्यामध्ये बाकीच्या बघितलं तर आपल्याला छत्तीस पर्सेंटपर्यंत कंपनी रिटर्न दाखवते. कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन आपल्याला जवळपास दहा ते बारा वर्ष होताना दिसतात. तेव्हापासून बघितलं तर सत्तावीस पर्सेंटपर्यंत कंपनीनं आपल्याला तेजीमध्ये दाखवलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. अजूनसुद्धा कंपनीचं मार्केट कॅप जास्त प्रमाणात नाही, अजूनसुद्धा कंपनी छोटी आहे. तर छोटी कंपनी म्हटल्याच्या नंतर अजूनसुद्धा ही कंपनी रिटर्न आपल्याला देऊ शकते, हे पण महत्त्वाचं हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा, या कंपनीचा आपण नेट प्रॉफिट जर या कंपनी मार्केट कॅप जर बघितलं तर जवळपास आपल्याला बेचाळीस हजार करोड इतकं मार्केट कॅप दिसते. फक्त हा स तुमच्यासमोर मांडण्याचा उद्देश हाच होता की कंपनीचा बिझनेस चांगला आहे आणि बिझनेस चांगला असल्यामुळं कंपनी प्रॉफिटेबल आहे. बघा, नेट प्रॉफिट जर मध्ये जर बघितले ग्रोथ सत्त्याण्णव करोडून अठ्ठावन्न, त्याच्यानंतर एकशे शहाण्णव, त्याच्यानंतर तीनशे अठरा, दोनशे एकोणऐंशी, दोनशे एकतीस, चारशे अठरा, त्याच्यानंतर तीनशे त्रेपन्न, चारशे आणि चारशे एकोणतीस या कंपनीच्या आपणाला कशामध्ये नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ दिसते मित्रांनो. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर आपण एक्केचाळीस करोड सॉरी एक्केचाळीस पर्सेंट आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते, वीस पर्सेंटपर्यंत फॉरेन इन्व्हेस्टर दिसतात, एकोणतीस पर्सेंटपर्यंत डोमे फॉरेन इन्व्हेस्टर आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर, बरोबर आहे. आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त सात पर्सेंटपर्यंत दिसतात. जिथं पब्लिक कमी आहे ती आपण रिकमेंड करतो स्टॉक. आणि हा स्टॉक रिकमेंड करण्याचा हाच उद्देश आहे की मला सर्वात जास्त जवळपास ब्याण्णव त्र्याण्णव पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांकडे आपल्याला या कंपनीची होल्डिंग दिसते आणि पब्लिककडे बघितलं तर फक्त आपल्याला सात पर्सेंटपर्यंत पब्लिकची होल्डिंग दिसते. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीची कंपनी करताना आपल्याला दिसते. तर या कंपनीवर सुद्धा थोडीशी आपली नजर ठेवणं गरजेचं आहे. डबल बघू शकतो आपण ज्युबिलंट फूड वर्क्स लिमिटेड या कंपनीचं असं नाव आहे. तर इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर शेवटी फायनल डिसिजन मित्रांनो स्वतःचं असणं गरजेचे आहे. मित्रांनो, नेक्स्ट कंपनी बघितली तर नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड ही एक नेटवर्कमध्ये कंपनी काम करताना दिसते आपल्याला. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक अजूनसुद्धा आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी बरेच वेळ डिस्कस केलेलं आहे. कुठलीही कंपनी जर घ्यायची असेल आपल्याला तर त्या कंपनीवर सतत आपल्याला नजर ठेवणं गरजेचे आहे. बघा, बरेच वेळेस या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. सध्या स्टॉकची प्राईस जर बघितली आपण तर तेवीसशे चौऱ्याण्णव रुपये इतकी आपल्याला या स्टॉकची प्राईस दिसते. एका दिवसामध्ये कंपनी आपल्याला चार पॉईंट पंच्याहत्तर पर्सेंटपर्यंत तेजीमध्ये चालताना दिसते. एका महिन्यामध्ये एकदम आपल्याला फ्लॅट दिसतो. सहा महिन्यामध्ये जवळपास एकोणऐंशी पर्सेंटपर्यंत कंपनीने तेजीमध्ये दाखवलेली आहे. बघू शकतो आपण कंपनीला जास्त मार्केटला लिस्ट होऊन जास्त दिवस झालेले नाही, एकच वर्ष झालेले आणि एका वर्षामध्ये कंपनीने एकशे सहासष्ट पर्सेंटपर्यंत खूप चांगला असा आपल्याला रिटर्न दाखवलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने कंपनी अजूनसुद्धा परफॉर्म.